गोंदिया जिल्ह्याच्या केशोरी पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बोंडगाव सुरबन या ठिकाणी दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 7:30 वाजण्याच्या दरम्यान विलास दयाराम मानकर वयवर्ष 47 हा सायंकाळच्या सुमारास दारू पिऊन आला. आपली पत्नी नाजुका विलास मानकर व मुलगा संतोष मानकर यांना शिवीगाळ करू लागला. मुलगा संतोष यानं शिवीगाळ करू नको म्हणून वडिलांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु वडील विलास मानकर हे काहीही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते आणि पत्नी व मुलास शिवीगाळ करणं सुरूच ठेवलं. वडिलांच्या कृत्याचा मुलगा संतोष मानकर याला राग आल्यानं त्याने रागाच्या भरात वडील विलास मानकर यांच्या डोक्यावर लाकडी काठीनं मारून त्या वडिलांना जागीच ठार केलं. सदर प्रकरणी फिर्यादीच्या तोंडी तक्रारीवरून आरोपी संतोष विलास मानकर वयवर्ष 21 राहणार बोंडगाव सुरबन तालुका अर्जुनी मोरगाव जिल्हा गोंदिया यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 103 अन्वये केशोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीस अटक करण्यात आली असून आरोपीला 12 सप्टेंबर 2025 पर्यंत PCR घेण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास गोंदिया जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, देवरीचे उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार निरीक्षक मंगेश काळे हे करत आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj24Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.